शॉर्ट सर्किटमुळे बनचिंचोली येथील शेतकरी बालाजी पौळ यांचे ऊस जळून खाक. महावितरणाची पाणी पुरवठाकडे जाणारी विद्युत तारेमध्ये तांत्रिक बिघाड होऊन बनचिंचोली येथील शेतकरी बालाजी भगवानराव पौळ यांचे शेत सर्वे नंबर चोवीस येथील चार एकर ऊस, जांभळाचे वीस झाड, निंबुनीचे दोन झाड तथा सागवानचे सात झाड जळून खाक झाले आहे. सदरील घटना आज दुपारी दोनच्या सुमारास घडली असून शासनाने पंचनामे करून त्वरित मदत द्यावी अशी मागणी शेतकरी बालाजी भगवानराव पौळ यांनी केली आहे.
सर्किटमुळं माझा ऊस अ, जळालेला आहे चार एकर. त्याच्यामध्ये जांभळाची झाडं आहेत वीस, लिंबोणीची झाडं आहेत दोन, सागाची झाडं आहेत सात, अशी भरपूर माझी नुकसान झालेली आहे. तरी मला शासनानं या नुकसानीचा भरपाई देण्यासाठी त्वरित मदत द्यावी अशी माझी विनंती आहे. मी ऊस मालक बालाजी भगवानराव पौळ, बनचिंचोली. माझा सर्वे नंबर आहे चोवीस. आज सकाळी ठीक दीड वाजता त्याला आग शॉर्ट सर्किटमुळं सर्किटमुळं
आग कशामुळे लागली?
शॉर्ट सर्किटमुळं. थ्री फेज आहे, तर मोटरचीच लाईन आहे ते आणि एल टाईपमध्ये एक आहे, पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तरेकडे जाणारी आहे. दक्षिण उत्तरेकडे जाते वेळेस त्या लाईनीला शॉर्ट सर्किट झाल्यामुळं माझा ऊस चार एकर जळालेला आहे.